शिवसेना शिंदे गटाचे लोणार तालुका संघटक संतोष शिवकुमार आघाव उर्फ पिंटू भाऊ आघाव यांनी सर्वांना दीपावली पाडवा आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
मी संतोष शिवकुमार आघाव उर्फ पिंटू भाऊ आघाव, तालुका संघटक, शिवसेना शिंदे गट, लोणार. सर्वप्रथम दिवाळी, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज या सणांच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच बलिप्रतिपदा म्हणजेच शेतकऱ्यांचा सण. सर्व शेतकरी वर्गाला उत्तम आरोग्य लाभो, येणारं नवीन वर्ष हे सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो, अशी मी सर्व जनतेस या ठिकाणी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.